Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गांधीनगरमध्ये खुनाचा उलगडा, तीन तासात पाच आरोपी जेरबंद, दोन बालकांना ताब्यात. गांधीनगर पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या खुनाच्या प्रकरणाचा तात्काळ छडा लावण्यात आला असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व करवीर पोलिसांच्या संयुक्त कारवाईत पाच आरोपींना अटक करण्यात आली असून तसेच दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेण्यात आले आहे. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा वाजता विठ्ठल उर्फ बबलू सुभाष शिंदे, राहणार कोयना कॉलनी, गांधीनगर यांचा धारदार शस्त्रांनी वार करून निर्घृण खून करण्यात आला. हा प्रकार गांधी पुतळ्याजवळील बागेजवळील रस्त्यावर घडला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी तत्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व गांधीनगर पोलिसांना समांतर तपासाचे आदेश दिले. उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथकांनी स्थापना करून गुन्हेगारांचा शोध सुरू करण्यात आला. तांत्रिक माहिती व गोपनीय तपासाद्वारे अवघ्या तीन तासात पाच आरोपी व दोन विधी संघर्षग्रस्त बालकांचा शोध लावण्यात आला. अटक केलेल्या आरोपींची नावे खालीलप्रमाणे: शलमन उर्फ शत्या सुरेश कांबळे वय वर्ष बावीस, प्रथमेश लक्ष्मण कानडे वय वर्ष बावीस, शुभम गणेश आवळे वय वर्ष एकवीस, समीर उर्फ नॉटी दावता साहेब नदाफ वय वर्ष तेवीस, सोमनाथ दत्ता भोसले वय वर्ष तेवीस. प्राथमिक तपासात मयत व विधी संघर्षग्रस्त बालक यांच्यात किरकोळ वाद झाल्याने समोर आलेल्या आरोपींना राग मनात ठेवून कट रचला आणि मयत विठ्ठल शिंदे यांच्यावर हल्ला केला. हल्ल्यात चाकू, कोयता व दगडाचा वापर करण्यात आला. गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर करत आहेत. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सागर वाघ, चेतन मसुटगे यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी प्रभावी सहभाग घेतला. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.